जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेचा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा मे 10 रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नर नारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते असे सांगितले जाते. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मी देवी आणि श्री विष्णूंचे विशेष पूजन केले जाते. त्यावेळी काही उपाय केल्यास लक्ष्मी देवीचे शुभाशीर्वाद, सुख, समृद्धी, यश, प्रगती, पद, पैसा, प्रतिष्ठा यांची प्राप्ती होऊ शकते. वैभव, भरभराट मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे मिळते असा समज आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. अक्षय तृतीयेला श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करावी. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंची षोडशोपचार पूजा करावी. देवी लक्ष्मीला पांढरी व गुलाबी फुले अर्पण करावी. शक्य असेल तर कमळाचे फूल अर्पण करावे. श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. तसेच आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. नामस्मरण करावे. मनापासून प्रार्थना करावी. अक्षय तृतीयेला पंचमहायोग. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण अर्पण करणे. या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध करता आले तर त्याचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावाने दान केल्यास शाश्वत फळ मिळते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो असे म्हणतात. या दिवशी केलेले दान अक्षय होते असे भविष्यपुराणात आलेले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यदायी मानतात. परंतु दान हे सत्पात्री असावे असे सांगितले जाते. धनवृद्धीसाठी काय उपाय करावा? अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 कवड्यांची माळ करून लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावी. या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. 11 कवड्यांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते आणि धनात चांगली वाढ होऊ शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. यासाठी तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी घरातील प्रवेशद्वाराच्या चौकटीवर हळदीयुक्त पाणी शिंपडावे. केशर आणि हळद लक्ष्मी पूजनात अर्पण करावे. लक्ष्मी देवीला आवडता पुरणपोळीचा नैवेद्य अवश्य दाखवावा. तसेच खीर अर्पण करावी. असे केल्याने आर्थिक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग दिसू शकतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने नोकरी आणि व्यवसायात वाढ होऊ शकते असे सांगितले जाते.
यासाठी तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकेल. अक्षय तृतीयेला हाही उपाय करून पाहावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कापडात नारळ बांधून ठेवा. नंतर विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर नारळ कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने संपत्तीत चांगली वाढ होऊ शकेल. अडकलेला पैसा परत मिळू शकतो, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूंचे सहस्त्रनाम आणि श्रीसुक्ताचे पठण अवश्य करावे. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणे शक्य नसेल तर मग श्रवण करावे. लक्ष्मी देवी तसेच श्री विष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री रामचरितमानसच्या अरण्यकांडाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पठण शक्य नसेल तर श्रवण करावे. यामुळे केल्याने प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होतो, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.